Thackeray गटाचे माजी महापौर रमेश जाधव यांचा निवडणूक उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर कल्याण लोकसभेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांची प्रतिक्रिया. पक्ष अध्यक्ष ज्याप्रमाणे आदेश देतो त्याप्रमाणे पदाधिकारी आणि कार्यकर्ता काम करत असतात. त्यांना पक्षाने आदेश दिला की तुम्ही फॉर्म भरा आणि तो भरलेला आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून फॉर्म भरताना तुम्ही सर्व हजर होते, त्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे. पक्षाची एक टॅक्टिस असते, त्यामुळे एक फॉर्म त्याच्याकडे भरून घेतलं. वैशाली दरेकर कधी कोणाला घाबरलेली नाही, माघार घेणार नाही. फॉर्म भरलेला आहे. निवडणुका होणार 20 तारखेला, मतदान होणार 4 जूनला, मशाल लोकसभेत पोहोचणार, उमेदवार मीच असणार.
हे बघा, पक्ष आदेश देत असतो त्याप्रमाणे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते काम करत असतात. आता त्यांना आदेश दिला पक्षाने की तुम्ही फॉर्म भरा, त्यांनी तो फॉर्म भरलेला आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून मी फॉर्म भरताना तुम्ही सगळेजण हजर होते, रॅली काढली आपण, त्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे. एक पक्षाची टॅक्टिस असतात, एक फॉर्म त्यांच्याकडनं भरून घेतला.
अशी काही शक्यता आहे का जी चर्चा सुरू आहे?
बिलकुल नाही. वैशाली दरेकर राणे कधी कोणाला घाबरलेली नाही आणि कोणालाही घाबरत नाही. माघार तर बिलकुल घेणार नाही. फॉर्म भरलेला आहे. इलेक्शन होणार, 20 तारखेला मतदान होणार, 4 जूनला मशाल लोकसभेत पोहोचणार.
तुम्ही
मीच असणार म्हणजे काय?
Thank you.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.